हॅलो, आज आपण बघणार आहे नवरात्र स्पेशल उपवासाची बासुंदी. आणि मी सीताफळ तोडून आणले काल गावाकडून आणि आज लगेच पिकले, बघू शकताय असे ताजे ताजे सीताफळ आहेत. तर ते लगेच पिकल्यामुळे मी आज बासुंदी करणार आहे. तर उपवासाला काहीतरी वेगळं, रोज शाबू आणि भगर ते खाऊन असं कंटाळा येते, तर हे असं काहीतरी वेगळी बासुंदी बनवणार आहे सीताफळाची. तर मी आता एक सीताफळ असं काढून घेते, बघू शकताय. आणि याच्यातलं आता बी पूर्ण बाजूला काढून घेते. सीताफळं पण असे मोठे मोठे आहेत, तर याचं बी पूर्ण असं याच्यातून काढून घेते. आणि पुरणाची चाळणी आहे त्या चाळणीमध्ये काढून घेते, कारण त्याच्यामध्ये लगेच बी आणि याची साल एकीकडे लगेच होते. तर असं पूर्ण असं आता बी याच्यातलं पूर्ण चमचच्या सहाय्याने असं काढून घेते. सीताफळाचं सीझन आहे तर खायलाच पाहिजे ज्या त्या सीझनमध्ये. तर सीताफळ कोणाला आवडत नाही असं नाही, सगळ्यालाच आवडणारं सीताफळ आहे आणि खूप भारी लागते. वेगळं काहीतरी बनवलं तर बासुंदी तर खूपच छान लागते सीताफळाची. बघू शकता आता मी पूर्ण याचं बी काढलेलं आहे आणि चमचच्या सहाय्याने असं पूर्ण असं कुस्करून घेते. लगेच होते, काही वेळ लागत नाही याला, थोडा वेळ असं बी लगेच बाजूला होते याचं. बघू शकता आता हे पूर्ण आता बी काढून घेते आणि एक वाटी होईल असा गर एवढा झालेला आहे सीताफळाचा, बघू शकताय एक वाटीभर असा एवढा गर झालेला आहे. इकडे मी छोटी कढई घेते आणि दोन मोठे फुलपात्र दूध घालते. मापानं म्हणलं तर एक अर्धा लिटर दूध आहे. तर आपल्याला आटवायचं आहे याला एक 10-15 मिनिट याला मिडियम गॅसवर सारखं याला हलवत राहायचं. दूध थोडंसं दाटसर झालं की याच्यामध्ये मी साखर टाकून घेते. तर आवडीनुसार साखर घालायची आहे, तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर जास्त घातली तरी चालते, तर मी कमीच घातलेली आहे साखर. आणि याच्यात 2-3 केसर काड्या टाकून घेते, कलर खूप छान येते केसरने बासुंदीला. तर याला एक उकळी आणते आणि दुधाला छानशी आता एक उकळी आलेली आहे, गॅस मिडियम केलेला आहे आता. तर याच्यामध्ये सीताफळाचा गर दुधामध्ये या टाकून घेते आणि मिक्स करून घेते व्यवस्थित. आता छान व्यवस्थित मिक्स झाल्याच्यानंतर आणि एक उकळी आणायची आहे. आणि मी काजू बदामचे काप टाकलेले आहेत, असले तर टाकायचे, नसले नाही तर ते पण छानच लागते अशी पण. आपली नवरात्र स्पेशल उपवासाची बासुंदी, सीताफळ बासुंदी तयार आहे. तर वरनं पण असे काजू बदामचे काप टाकते. खूप भारी, खूप टेस्टी सीताफळाची बासुंदी होते. आणि हे थंड करून खायची, गरम एवढी भारी लागत नाही, थंड अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून खाली तर खूप भारी लागते ही सीताफळाची बासुंदी. दसरा स्पेशल तयार आहे.